न्यूज इंडिया नाईनमध्ये आपलं स्वागत आहे. पालघर ता पालघर जिल्ह्यातील अ, डहाणू तालुक्यातील अ, दापचरी गावात अ, आलेलो आहेत. आज इथं महाशिवयात्रानिमित्त अ, मोठ्या प्रमाणात अ, जत्रा भरलेली आहे. हा फुल विक्रेतेकडे आपण आलेलो आहोत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ या मंदिराची माहिती आणि या निमित्त कोणकोणत्या उपक्रम राबवले जातात त्याविषयी. दादा, आपलं नाव काय?
प्रशांत राजगिरे.
अ, इथं कोणकोणत्या या महाशिवयात्रानिमित्त उपक्रम रा- राबवले जातात?
इथे महाशिवरात्रीनिमित्त आमच्या नवयुवक मंडळातर्फे नवयुवक सांस्कृतिक कला मंडळ कला आणि सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ दापचरी या मंडळातर्फे इथे अनेक असे उपक्रम राबवले जातात, जसे की वैद्यकीय मोफत सेवा, नंतर क सामने म्हणजे का त्यामध्ये कबड्डी असेल, खो खो असेल किंवा आपला हॉलीबॉल असेल, हे जागतिक स्त आपल्या राष्ट्रीय स्तरावरचे सामने इथेच खेळले खेळवले जातात. शिवाय यात्रेचं स्वरूप एवढ्या मोठ्या प्रमाणात असतं, एक दिवसाची यात्रा असते, पण यामध्ये भाविकांना एवढा आनंद मिळतो की त्याच्यामध्ये आमच्या मंडळाचे सर्व सभासद खूप हिरारीने काम करतात आणि यात्रेमध्ये खूप आनंद लुटायचा प्रयत्न करतात.
या यात्रेनिमित्त महाप्रसाद वगैरे असा?
हो, संध्याकाळी या इथे महाप्रसादाचं आयोजन केलं जातं साधारणतः साडेआठ नऊ वाजल्यानंतर, आणि मग संपूर्ण महाप्रसाद झाली की एक सत्यनारायणाची पूजा आणि मग यात्रा समाप्त.
आज बघू शकता की फुल विक्रेते अ, यांनी आपल्या मंदिराची माहिती आणि या महाशिवयात्रानिमित्त इथं जे अ, भक्तजन आलेले आहेत त्यांना शुभेच्छाही दिलेल्या आहेत त्यांनी. News India nine, Sandeep Thorat.
महाशिवरात्रीनिमित्त आपण कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत?
या ठिकाणी व्हॉलीबॉलच्या स्पर्धा फार पूर्वीपासून चालू आहेत, तसंच कबड्डीच्या स्पर्धा देखील मोठ्या प्रमाणात होतात. त्याचबरोबर इतर महिलांचे सामने देखील होतात, पण ते एक दिवस अगोदर झालेले आहेत. महिलांचे सामने आहेत, शालेय मुलांचे सामने होतात. परंतु ही महाशिवरात्रीची परंपरा आहे की आज वर्षानुवर्ष कबड्डी आणि व्हॉलीबॉल या स्पर्धा या ठिकाणी फार पूर्वीपासून चालू आहेत आणि अतिशय महाराष्ट्राचे चांगले चांगले खेळाडू कबड्डीचे या ठिकाणी येतात. तसेच व्हॉलीबॉलचे देखील अतिशय नावाजले मालेगावपासून खेळाडू या ठिकाणी खेळण्यासाठी येतात. तसे आज देखील आता ह्या स्पर्धा चालूच आहेत. फार पूर्वीपासूनची परंपरा आहे.
किती वर्ष झाले असतील?
तसं तर मंदिराचं हे एकोणीसशे चौर त्र्याहत्तरपासूनचं आहे, परंतु ज्या वर्षीपासून म म मंदिर स्थापना झाली तेव्हापासून ही महाशिवरात्र अतिशय फार पूर्वीची त्याला परंपरा आहे. आणि या आजच्या दिवसभरात जवळजवळ लाखाच्या वर भाविक येऊ ते येऊन दर्शन घेऊन घेतात. आज पण तुम्ही बघितलं असेल की परिसर पूर्ण भक्तिमय वातावरण आहे व सगळा परिसर गर्दीने भरलेला असतो. सकाळी चार वाजता अभिषेक चालू होतो आणि त्याच्यानंतर रात्री दहा वाजेपर्यंत दर्शनाची लाईन ही चालूच असते.
आपण जेव्हा कार्यक्रम आयोजित केले जातात तर बक्षीस पण ठेवले जातात. बक्षीस किती बक्षीस असतो?
हो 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 बक्षीस आता व्हॉलीबॉलसाठी अकरा हजार रुपये आहे आणि कबड्डीसाठी सात हजार रुपये प्रथम पारितोषिक आहे.
क्रिकेट.
आणि
आपण जो महाप्रसाद पण आयोजन करतात का?
हो हो आता आपण भ भक्तांसाठी सकाळपासून या ठिकाणी फळ आणि ज्यांचा उपवास असेल त्यांच्यासाठी साबुदाण्याच्या खिचडीचे आयोजन केलेलं आहे. तसंच संध्याकाळी भंडारा देखील आहे. संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये आपण भंडाऱ्याचं देखील आयोजन केलेलं आहे. परंतु तत्पूर्वी आपण दिवसभर सगळ्या भाविकांसाठी या ठिकाणी तुम्ही बघाल फळ आणि अल्पोपहार याची सोय आपण केलेलीच असते. त्याचबरोबर छास देखील आपल्याला मिळतं, छास देखील आपण त्यांना सगळ्यांनाच देतो.
आपण जो ट्रस्टीचे कोण मालक आहे?
या ठिकाणी नवयुग सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ दापचरी व ग्रामस्थ दापचरी यांच्या आणि तसंच ग्रामपंचायत दापचरी यांच्या सहकार्याने आपण ही महाशिवरात्र उत्सव फार पूर्वीपासून साजरा करतो आहे आणि सगळ्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन असते, मदत असते. त्यामुळे ही यात्रा अगदी निर्विघ्नपणे आत्तापर्यंत पार पडत आहे.
ती अ, देवाचं दर्शनासाठी, महादेवाचं दर्शनासाठी आलेली आहे. त्याची अ, भक्ती आणि त्याची अ, विचारणा आपण करणार आहोत. मॅडम, काय बोलणार आपण? आपलं प्रथम नाव सांगा, आपण कुठले?
आम्ही मूळचे दापचरीचेच आहोत. गेले बा सतरा वर्षापासून मी इथे राहते आणि आमची ही महाशिवरात्रीची यात्रा जी आहे ना, ती खूप छान प्रकारे भक्तगण येतात. सगळेजण इथे व्यवस्थित त्यांची व्यवस्था केली जाते. त्यांना दर्शनात वे व्यवस्थित लाईनीमध्ये त्यांना दर्शन घेतले जाते. आणखीन यात्रा पण भरली जाते. तिथे त्यांची सगळी व्यवस्था केली जाते. भक्तजन जे येतात त्यांच्यासाठी सगळे व्यवस्था केल्या जातात आणि आम्ही सगळे मिळून इथे सगळे भक्तगण येतो, त्यांची सगळ्यांची काळजी पण व्यवस्थित घेतली जाते. दररोजचे भा हजारो संख्येने भाविक येतात इथे आणि दर्शन करून जातात. खूप प्रसन्न वाटतं मंदिरात आलं की, छान वाटतं, प्र मन मोकळं होतं, शांत होतं. आणि इथे यात्रा जे भरते ना, तिथे पण लोक एकदम खूप मस्त एन्जॉय करतात. <clears throat> यात्रा लागते, मेळा लागतो, मुलं एन्जॉय करतात, भाविक एन्जॉय करतात आणि खूप छान वाटतं आहे.